मिळवली ज्योतीला ज्योत, मिळवली ज्योतीला ज्योत, धन्य धन्य सद्गुरुनाथ, धन्य धन्य सद्गुरुनाथ. मिळवली ज्योतीला ज्योत, धन्य धन्य सद्गुरुनाथ, धन्य धन्य सद्गुरुनाथ, धन्य धन्य सद्गुरुनाथ. बाई प्रथा काळी उठली, बाई प्रथा काळी उठली, सडा सारवण रांगोळी काढली, सडा सारवण रांगोळी काढली, सडा सारवण रांगोळी काढली. बाई प्रथा काळी उठली, सडा सारवण रांगोळी काढली, सडा सारवण रांगोळी काढली, सडा सारवण रांगोळी काढली. जय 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 रघुवीर गर्जना आली, जय जय रघुवीर गर्जना आली. उभे दारात, जय जय रघुवीर गर्जना आली, उभे दारात, उभे दारात. मिळवली ज्योतीला ज्योत, मिळवली ज्योतीला ज्योत, धन्य धन्य ते सद्गुरुनाथ, धन्य धन्य तो सद्गुरुनाथ. मिळवली ज्योतीला ज्योत, धन्य धन्य ते सद्गुरुनाथ, धन्य धन्य तो सद्गुरुनाथ. स्वामी जाऊ पुढच्या घराला, स्वामी जाऊ पुढच्या घराला, हात माझा आहे भरलेला, हात माझा आहे भरलेला, हात माझा आहे भरलेला. स्वामी जाओ पुढच्या घराला, हात आहे माझा भरलेला, हात आहे माझा भरलेला.
भरल्याला तरी भिक्षा वाढा, पुन्हा नाही, पुन्हा नाही वेळ येत, पुन्हा नाही वेळ येत. भरल्याला तरी भिक्षा वाढा, पुन्हा नाही वेळ येत, पुन्हा नाही वेळ येत. धन्य धन्य ते सद्गुरुनाथ, धन्य धन्य ते सद्गुरुनाथ, धन्य धन्य ते सद्गुरुनाथ, धन्य धन्य ते सद्गुरुनाथ. मिळवली ज्योतीला ज्योत, मिळवली ज्योतीला ज्योत, धन्य धन्य ते सद्गुरुनाथ, धन्य धन्य तो सद्गुरुनाथ, धन्य धन्य तो सद्गुरुनाथ. बाई हट्टी भिक्षा वाढीना, बाई हट्टी भिक्षा वाढीना, बाई हट्टी भिक्षा वाढीना. समर्थ करी रे येऊनी जाण, समर्थ करी रे येऊन जाण. भिक्षा विना मीच जाईना, भिक्षा विना मीच जाईना, भिक्षा विना मीच जाईना, रामाची शपथ. भिक्षा विनाच मीच जाईना, रामाची शपथ. धन्य धन्य ते सद्गुरुनाथ, धन्य धन्य तो सद्गुरुनाथ, धन्य धन्य ते सद्गुरुनाथ, धन्य धन्य ते सद्गुरुनाथ. मिळवली ज्योतीला ज्योत, मिळवली ज्योतीला ज्योत, धन्य धन्य ते सद्गुरुनाथ, धन्य धन्य ते सद्गुरुनाथ, धन्य धन्य ते सद्गुरुनाथ, धन्य धन्य ते सद्गुरुनाथ. घ्या घ्या म्हणे भिक्षा पोत, घ्या म्हणे भिक्षा पोतराजाची, समर्थ घाली मग त्या झोळीशी. घ्या म्हणे भिक्षा पोतराजाची, समर्थ घाली मग त्या झोळीशी, समर्थ घाली मग त्या झोळीशी. पोत्यारा धुवूनी शुद्ध केला, पोत्यार धुनी शुद्ध केला. धन्य धन्य ते सद्गुरुनाथ, धन्य धन्य ते सद्गुरुनाथ, धन्य धन्य ते सद्गुरुनाथ. मिळवली ज्योतीला ज्योत, मिळवली ज्योतीला ज्योत. धन्य धन्य ते सद्गुरुनाथ, धन्य धन्य ते सद्गुरुनाथ, धन्य धन्य ते सद्गुरुनाथ, धन्य धन्य ते सद्गुरुनाथ. पोत्याराच्या वाता, पोत्याराची वाताई वाळली, पोत्याराची वातई वाळली. रामचंद्रा पुढे प्रजळली, रामचंद्रा पुढे प्रजळली, रामचंद्रा पुढे प्रजळली. भेद भ्रांती बाईची फिटली, भेद भ्रांती बाईची फिटली. झाली प्रभूची प्राप्ती, झाली प्रभूची प्राप्ती, झाली प्रभूची प्राप्ती. धन्य धन्य ती सद्गुरुनाथ, धन्य धन्य ते सद्गुरुनाथ, धन्य धन्य ते सद्गुरुनाथ, धन्य धन्य ते सद्गुरुनाथ. मिळवली ज्योतीला ज्योत, मिळवली ज्योतीला ज्योत. धन्य धन्य ते सद्गुरुनाथ, धन्य धन्य ते सद्गुरुनाथ, धन्य धन्य तो सद्गुरुनाथ, धन्य धन्य ते सद्गुरुनाथ. धन्यवाद. माझा रामाचा अभंग आहे सद्गुरूवरती. कसा वाटला तो सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. धन्यवाद.